नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अवकाळी नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील बहुतांश भागामध्ये, राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये 27-28 नोव्हेंबर, नोव्हेंबर डिसेंबर 2023 रोजी एक अवकाळी पाऊस पडला होता आणि अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. आणि मित्रांनो, आता अवकाळी नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून महायुतीच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात करण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील वाटप सुरू झालेलं आहे, त्या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे, याचबरोबर त्या तालुक्यातील कोणत्या महसूल मंडळामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये आपण जिल्हा न्याय, तालुका न्याय, महसूल मंडळ न्याय, याचबरोबर हेक्टरी किती रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे, कोण्या पिकासाठी जमा होत आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, हे अपडेट आहे हिंगोली जिल्ह्यातील आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक व गोड अपडेट आहे, कारण की हिंगोली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पावसाने नुकसान झालेलं होतं आणि शेतकऱ्यांच्या रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. परंतु 2 महिने झाले तरी शेतकऱ्यांना हे अवकाळी नुकसान भरपाई त्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेली नव्हती. परंतु आता महायुतीच्या माध्यमातून एक मोठं अपडेट देण्यात आलेलं आहे. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही अवकाळी नुकसान भरपाई वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आता हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण 167 कोटी रुपये वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि एकंदरीत हिंगोली जिल्ह्यातील एक जवळपास 2,57,625 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत मित्रांनो, आता महायुतीच्या कडून महत्त्वाचा असा अपडेट हे हिंगोली जिल्ह्यातील देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी किती रुपये जमा होत आहे, कोण्या महसूल मंडळामध्ये वाटप होत आहे, तालुका न्याय, गाव न्याय अपडेट आपण हिंगोली जिल्ह्यातील जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिला आणि महत्त्वाचा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली तालुक्यातील खांबाळा असेल, नरसी असेल, बासंबा असेल, सरसम असेल, डिग्रस कराळे असेल किंवा माळहिवरा असेल, या हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली तालुक्यातील या पात्र महसूल मंडळातील 152 गावांपैकी ज्या ज्या गावातील शेतकऱ्यांची केवायसी पूर्ण झालेली आहे, ज्या ज्या गावातील तलाट्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या याद्या प्रसारित करण्यात आलेल्या होत्या, शेतकऱ्यांना विके नंबर देण्यात आलेले होते, या सर्व विके नंबर देण्यात आलेल्या, या सर्व याद्या जाहीर झालेल्या, या सर्व केवायसी केलेल्या शेतकरी बांधवांच्या हिंगोली तालुक्यातील 152 गावातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये फक्त केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही अवकाळी नुकसान भरपाई कालपासून वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, याच्यामध्ये दुसरा महत्त्वाचा तालुका आहे औंढा नागनाथ आणि औंढा नागनाथ तालुक्यातील औंढा नागनाथ महसूल मंडळ, येहळेगाव, जवळा बुद्रुक आणि साळणा या पात्र औंढा नागनाथ तालुक्यातील 4 महसूल मंडळातील 122 गावापैकी ज्या ज्या गावातील जे काही तलाठी असतील त्यांच्या माध्यमातून याद्या जाहीर करण्यात आलेल्या होत्या आणि त्या याद्यांची ज्या ज्या शेतकऱ्यांची केवायसी पूर्ण झालेली होती, अशा केवायसी पूर्ण झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता हे अनुदान वाटपाला सुरुवात झालेलं आहे. मित्रांनो, याच्यामध्ये पुढचा महत्वाचा तालुका आहे सेनगाव. हिंगोली जिल्ह्यातील तिसरा तालुका सेनगाव आणि सेनगाव तालुक्यातील सेनगाव असेल, गोरेगाव असेल, आजेगाव असेल किंवा पानकनेरगाव असेल, याचबरोबर साखरा आणि निहट्टा या पात्र सेनगाव तालुक्यातील जवळपास या सर्व महसूल मंडळातील 133 गावापैकी ज्या ज्या गावातील शेतकऱ्यांच्या याद्या आलेल्या होत्या त्यांनी केवायसी पूर्ण आपली केलेली आहे आणि अशा केवायसी पूर्ण केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सेनगाव तालुक्यातील या पात्र महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अवकाळी नुकसान भरपाई जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो, आता पुढचा महत्वाचा चौथा तालुका कळमनुरी आणि कळमनुरी तालुक्यातील नांदापूर असेल, आखाडा बाळापूर असेल, याचबरोबर वारंगा फाटा असेल, या सर्व कळमनुरी तालुक्यातील पात्र महसूल मंडळातील शेतकऱ्यांना हे अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये मित्रांनो, कळमनुरी तालुक्यातील एकूण 148 गावं आहेत आणि या 148 गावापैकी ज्या ज्या गावातील शेतकऱ्यांच्या याद्या आलेल्या होत्या, ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपली केवायसी पूर्ण केलेली आहे, अशा केवायसी पूर्ण केलेल्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे अवकाळी नुकसान भरपाई जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो, आता हिंगोली जिल्ह्यातील शेवटचा तालुका म्हणजे वसमत आणि वसमत तालुक्यातील आंबा असेल, हयातनगर असेल, गिरगाव असेल, हट्टा असेल, टेंभुर्णी असेल किंवा कुरुंदा असेल, या सर्व पात्र महसूल मंडळातील 152 गावातील ज्या ज्या शेतकऱ्यांच्या याद्या आलेल्या होत्या, ज्या ज्या गावांच्या याद्या आलेल्या होत्या, या ज्या ज्या गावातील याद्या आल्यावर ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपली केवायसी पूर्ण केलेली होती, अशा केवायसी पूर्ण केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे अवकाळी नुकसान भरपाई जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो, हे जे अपडेट आहे महायुतीच्या माध्यमातून अधिकृत अपडेट देण्यात आलेले आहे. त्यामुळे आता मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील पाचही तालुक्यातील जवळपास पात्र 29 महसूल मंडळातील ज्या ज्या गावाच्या याद्या आलेल्या होत्या त्या याद्या आलेल्या गावातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे अवकाळी नुकसान भरपाई वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि एकंदरीत मित्रांनो, आपण जर संपूर्ण परिस्थिती जर बघितली तर एकंदरीत हिंगोली जिल्ह्यातील अवकाळी अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. 22 मार्च 2024 पासून म्हणजेच कालपासूनच हे अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. महायुतीच्या माध्यमातून एक महत्वपूर्ण आणि दिलासादायक गोड अपडेट देण्यात आलेला आहे. मित्रांनो, एकंदरीत हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास 2,57,625 शेतकऱ्यांना पात्र राज्य सरकारने केलेला आहे. या शेतकऱ्यांना 167 कोटी 86 लाख 65 हजार रुपयाचा अवकाळी निधी म्हणून मंजूर करण्यात आलेला होता. मित्रांनो, नोव्हेंबर महिन्यामध्ये नुकसान झालेलं होतं. डिसेंबर ते जानेवारी दरम्यान हा GR सरकारने निर्गमित केलेला होता, परंतु GR निर्गमित करून 2 महिने उलटले, परंतु याच्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे अनुदान वाटपाला सुरुवात झाली नव्हती. परंतु अखेर आता काल 22 मार्च 2024 रोजी 6 कोटी रुपयाचं वितरण हे हिंगोली जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. महायुतीच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आलेली की काल हिंगोली जिल्ह्यामध्ये अवकाळी नुकसान भरपाईचे 6 कोटी रुपये वितरण पूर्ण झालेलं आहे आणि उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केलेली होती अशा केवायसी केलेल्या हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे अवकाळी अनुदानाचं वाटप सध्या सुरू आहे. परंतु मित्रांनो, याच्यामध्ये आता हिंगोली जिल्ह्यातील बहुतांश गावातील या तलाट्यांच्या माध्यमातून याद्या जाहीर करणं बाकी आहे, याद्या पोर्टलवर अपलोड करणं बाकी आहे. परंतु याद्या जोपर्यंत पोर्टलवर अपलोड होत नाही, जोपर्यंत शेतकरी केवायसी पूर्ण करत नाहीत, तोपर्यंत हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अवकाळी अनुदान येणार नाही. परंतु मित्रांनो, आता हे संपूर्ण जर परिस्थिती जर बघितली तर जोपर्यंत लवकरात लवकर तलाठ्यांच्या माध्यमातून याद्या कंप्लीट करत नाहीत, केवायसी होत नाही, केवायसी झाल्यानंतर लवकरात लवकर ती खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे हे जमा होत असतात. आणि मित्रांनो, आता हे जर बघितलं तर अवकाळी नुकसान भरपाई संदर्भात जवळपास 167 कोटी रुपये वितरण व्हायला आणखी एक महिना पूर्ण लागू शकतो किंवा एप्रिल महिना पूर्ण लागू शकतो, कारण की शेतकऱ्यांच्या केवायसी भरपूर शेतकऱ्यांच्या केवायसी करणं बाकी आहे, याद्या जाहीर करणं बाकी आहे. त्यामुळे येणाऱ्या पुढच्या दिवसामध्ये हिंगोली जिल्ह्यातील राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही अवकाळी नुकसान भरपाई जमा केली जाणार आहे. मित्रांनो, हेक्टरी जर बघितलं तर 13,600 रुपये प्रति हेक्टर, जिरायत पिकासाठी, बागायत पिकासाठी 27,000 रुपये प्रति हेक्टर, याचबरोबर बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. आणि मित्रांनो, ही संपूर्ण जर परिस्थिती जर बघितलं, याच्या व्यतिरिक्त संपूर्ण 34 जिल्ह्यामध्ये अवकाळी नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये याची वाटपाची प्रक्रिया सुद्धा माहितीच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, संपूर्ण जर परिस्थिती जर बघितलं तर संपूर्ण राज्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास 22 ते 23 लाख शेतकरी अवकाळी नुकसान भरपाई करता पात्र करण्यात आलेले आहेत आणि या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही नुकसान भरपाई वाटपाचं काम सुरू आहे. आणि मित्रांनो, आता संपूर्ण जर बघितलं तर आता हिंगोली जिल्ह्यामध्ये ही अवकाळी नुकसान भरपाई मंजूर होऊन वाटपाला सुद्धा सुरू करण्यात आलेलं आहे. परंतु अतिवृष्टीचं अनुदान सुद्धा राज्यातील या हिंगोली जिल्ह्यातील जवळपास 27,000 शेतकऱ्यांना 14 कोटी रुपयांचं मंजूर करण्यात आलेलं होतं आणि हे सुद्धा वाटप आता संपूर्ण राहिलेल्या शेतकऱ्यांना वाटप केलं जाणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यातील अवकाळी नुकसान भरपाई संदर्भात एक छोटंसं अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.